गेल्या अनेक वर्षांपासून पंढरीतील लिंक रोड नजीक असलेल्या श्री सिद्धिविनायक मंदिराच्या सभामंडपाची मागणी प्रलंबित होती. परंतु आमदार समाधानदादा आवताडे यांनी तातडीने या सभामंडपांसाठी 10 लाखांचा निधी दिला आणि आज याचं लोकार्पण झालं, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधीर आबा भोसले यांनी दिली आहे.
Pandharpur मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांच्या सन 2022-23च्या निधीतून शिवपार्वतीनगर लिंक रोड येथील ओपन स्पेसमध्ये गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिर सभाच्या सभामंडपासाठी समाधानदादा आवताडे यांनी 10 लाख रुपये निधी दिला. त्याचे काम त्यांच्या निधीतून आज पूर्ण होऊन त्याचा लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्या कार्यक्रमास पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, पंढरपूर शहरचे पोलीस इन्स्पेक्टर विश्वजित घोडके साहेब व येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि तसेच ठेकेदार विकी जैन व आमचे जोडकरी म्हणजे या भागातील राजूरकर साहेब, साळुंके वकील, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, परत दत्तूसाहेब असे भरपूर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.